श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवसाला, प्रत्येक वाराला महत्त्व आहे. तसेच सणवार, उत्सव या महिन्यामध्ये असतात. श्रावणाची सुरुवात ही शुक्रवारी होत आहे. शुक्रवारी जिवतीचं व्रत केलं जातं. प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळासाठी हे व्रत करायचं असतं. श्रावणामध्ये दर शुक्रवारी करण्याचं जिवतीचं व्रत कसं करावं, तसेच जिवतीची पूजा, नैवेद्य काय दाखवावा ही महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहा. जिवती ही लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. या देवीला जरा जिवंतिका असंही म्हटलं जातं. त्यामुळे या व्रताला देखील आपण जरा जिवंतिका व्रत म्हणतो. श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी जिवती पूजन हे व्रत केलं जातं. जिवती ही या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवता आहे. श्रावण महिन्याच्या शुक्रवारी भिंतीवर किंवा छापील चित्र लावून महिला त्याची मनोभावे पूजा करतात. शुक्रवारी सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती आईला त्याचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना केली जाते. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू केले जाते. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी चणे, गूळ, फुटाणे किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि आरती केली जाते. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळासाठी हे व्रत करायचं आहे. आता मी तुम्हाला जिवती व्रताची पूजा विधी सांगते. श्रावण महिन्याच्या शुक्रवारी भिंतीवर किंवा छापील चित्र लावून महिला त्यांची मनोभावे पूजा करतात आणि आपलं शुक्रवारचं व्रत सुरू करायचं. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची, देवी लक्ष्मीची तसेच जिवतीची पूजा करावी. तुम्हाला जी फुलं मिळतील ती फुलं पूजेसाठी वापरू शकता. आघाडा आणि दुर्वा याची एकत्र केलेली माळ आणि हळदी कुंकू लावलेली वस्त्रमाळ जिवती देवीला घालायची. जिवती देवीची आरती करायची. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. लहान मुलांचे औक्षण करावे. जिवतीची पूजा झाल्यानंतर लहान मुलांचे औक्षण करावे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते हा मंत्र म्हणावा. हे जिवंतिके, माझं बाळ जिथे असेल तिथे तू त्याचं रक्षण कर अशी प्रार्थना करावी. जिवंतिका हे व्रत आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यवृद्धीसाठी केलं जातं. अशा प्रकारे देवीची मनोभावे पूजा करावी. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.